मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी पंढरपुरात सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराड याच्यावर आरोपपत्र दाखल केल्यानंतर अनेक खळबळजनक खुलासे झाले. त्याचबरोबर मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील घेतलाय. दरम्यान संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ आणि फोटो माध्यमातून पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एक संतापाची लाट उसळली आहे. त्यातील क्रूरपणा हा माणुसकीला काळीमा फासणारा असल्यानं या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पंढरपुरात त्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व आरोपींचे पुतळे तयार करून त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रतिकात्मक फाशी देण्यात आली. यावेळी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.